Dhananjay Munde पूर्ण अडकले. यामधून बाहेर पडण्याचा मार्ग शोधला. मीडियाने लावून धरलं म्हणून पळवाट काढता येईना. कालपासून वाल्मिक कराडला 14 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. खऱ्या अर्थाने Dhananjay Munde आत्ता घाबरणार. सर्व प्लॅनिंगशी ठरलं होतं, पण कोर्टाने पोलीस कोठडी सुनावली आणि तिथेच Dhananjay Mundeचा प्लॅन फसला. वाल्मिक कराडने स्वतःहून सरेंडर केलं. त्यावेळेस गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि बीडचे नवीन पोलीस अधीक्षक SP Navneet Kawat हे कशा प्रकारे अपयशी ठरले हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं. 22 दिवस उलटून गेले आणि या घटनेतील मुख्य आरोपी Walmik Karad आपली कॉलर टाईट वरती करून येतो. अगोदर सोशल मीडियावरती व्हिडिओ अपलोड करतो, मला जामीनपूर्व अटक मिळेल पण मी तसं न करता कायद्याच्या मार्गाने जामीन घेणार, हे सांगून कराड एका प्रकारे कायद्याला चॅलेंज करत होता. त्याच्या खाजगी गाडीमधून येतो. बीडमध्ये त्याच्या समर्थनासाठी पुण्याच्या CID ऑफिसच्या बाहेर त्याचे लोक आधीच जमलेले होते. खरा घोळ इथंच होतो. ज्या ठिकाणी बीड परळीवरून लोक त्या ठिकाणी येतात ज्या ठिकाणी Walmik Karad सरेंडर होणार आहे आणि मीडिया वाल्मिक कराडच्या समर्थकांना प्रश्न विचारते तेव्हा त्यांना त्यांची उत्तरं देत नाही. हे कशा प्रकारे प्री प्लॅनिंग झालंय हे समजून येतं. पण पुढे जाऊन Dhananjay Munde Walmik कराडचा पूर्ण प्लॅन फेल ठरला, कारण की कराडला 14 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. संतोष देशमुख अण्णा यांच्या हत्येनंतर महाराष्ट्रातील लोकांची मनं सुन्न झाली आणि या घटनेचे पडसाद पूर्ण महाराष्ट्रभरात उमटले. या घटनेतील 4 आरोपींना पोलिसांनी अगोदरच ताब्यात घेतले, तर काल वाल्मिक कराडने पुण्यातील पाषाण रोडवरती CID ऑफिसला आत्मसमर्पण केलं. 100पेक्षा पोलीस जास्त बंदोबस्त असताना त्या ठिकाणी वाल्मिक कराडची सुनावणी पार पडली. आता CID या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले, आंधळे आणि जो कोणी आरोपी असेल त्यांना ताब्यात घेण्याच्या तयारीत आहे. काल वाल्मिक कराडला रात्री उशिरा केज कोर्टातील न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. त्या ठिकाणी देखील Walmik Karad Dhananjay Mundeचे समर्थक प्रचंड प्रमाणात गोळा झाले होते. त्या ठिकाणी वाल्मिक कराडच्या नावाने जोरदार घोषणाबाजी करण्यात आल्या. हत्येतील मुख्य आरोपी सुदर्शन घुले अजून फरार आहे, त्याचा ठाव ठिकाणा माहिती करायचा आहे. Walmik Karad आणि सुदर्शन घुलेमध्ये काय संवाद झाले, या दोघांमध्ये नेमकं काय संबंध आहे, सुदर्शन घुले हा कराडच्या सांगण्यावरून खंडणी आणि इतर कामे करत होता का, या सर्व घटनेचा तपास करायचा असल्यानं वाल्मिक कराडच्या कोठडीची विनंती CIDने काल कोर्टाला केली आणि अखेर कराडला 14 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. आता हे झालं इथपर्यंत, पण आपण सर्वांनी एक गोष्ट नोटीस केली का? जर मुख्य आरोपी सुदर्शन घुले आहे आणि Walmik Karad 22 दिवसांनंतर सरेंडर करतो, याचा अर्थ असा सुदर्शन घुलेला व्यवस्थित जागी लपवण्यात आलंय, म्हणजे जेणेकरून तो हातामध्ये लागणार नाही. आणि जर यदा कदाचित सुदर्शन घुले पोलिसांच्या हाती लागला तर सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी Walmik Karad आणि पुढे जाऊन Dhananjay Munde देखील अडकू शकतात आणि त्यामुळेच या सेटलमेंटमध्ये Walmik Karad 22 दिवस फरार होता आणि पूर्ण प्लॅन करून पुरावे मिटून Walmik Karad स्वतःहून सरेंडर झालाय. या केसमध्ये 5 महत्त्वाचे मुद्दे. त्यामधील पहिला मुद्दा म्हणजे जर सुदर्शन घुले ताब्यात आला तर वाल्मिक कराडचं महत्त्व संपतंय. त्याचबरोबर वाल्मिक कराडचा बाहेर येण्याचा मार्ग कायमचा बंद होणार. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे Walmik Karad 22 दिवसांनी पोलिसांसमोर येतोय. याचा अर्थ असा आहे, सुदर्शन घुलेला पूर्णपणे लपवण्याचा प्लॅनिंग करूनच Walmik Karad समोर आलाय. सुदर्शन घुले जर पकडला गेला आणि त्याच्यामार्फत जर समजलं Walmik Karad आणि Dhananjay Munde या दोघांचाही हात सरपंच हत्ये प्रकरणामध्ये आहे तर हे टोटली झिरो होतात. पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसची सर्वत्र थूथू झाली आणि अजित पवारवरती लागलेले शिक्के देखील कधीच पुसले जाणार नाही. आपल्या पक्षातील Dhananjay Munde यांच्याबाबत अजित पवारांनी एकदाही वक्तव्य केलं नाही. या घटनेमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर सरकारला आपली इमेज टिकवायची असेल तर Dhananjay Mundeचा राजीनामा घ्यावा लागेल. राजीनामा तोपर्यंत घेणं गरजेचं आहे जोपर्यंत ही केस मिटत नाही व या केसमधून मुख्य आरोपीचा पत्ता लागत नाही. अजित पवार असो किंवा भाजप असो या दोन्ही पक्षावरती हे डाग लागलेत. म्हणजेच की एखादा आरोपी किंवा एखाद्यावरती आरोप आहे तो जर आपल्या पक्षात आला तर तो व्यक्ती एकदम धुतल्या तांदळासारखा होतो. पूर्ण राज्यभरामधून Dhananjay Mundeबद्दल तीव्र संताप व्यक्त केला जातोय. त्यामुळेच देवेंद्र फडणवीस यांनी Dhananjay Mundeचा राजीनामा घ्यावा आणि या केसमध्ये काय निष्पन्न होतंय, वाल्मिक कराडचा खरोखर या हत्येमध्ये हात होता का आणि त्यांचा हात असल्यानंतर Dhananjay Mundeचा संपर्क होता का हे निष्पन्न झाल्यानंतरच Dhananjay Mundeला पुन्हा मंत्रिपद देण्यात यावे किंवा Dhananjay Mundeने स्वतःहून आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. आता बीडचं बिहार झालेलंच आहे हे स्पष्ट झाल्यानंतर Dhananjay Munde किंवा पंकजा मुंडे या दोघांनाही बीडचा पालकमंत्रीपद न देता इतर कोणत्याही मंत्र्याला बीडचा पालकमंत्रीपद देण्यात यावे अशी काल विनंती प्रेस कॉन्फरन्स घेऊन संभाजीराजे यांनी केली होती. संभाजीराजे यांनी केलेली मागणी याबाबत आपल्याला काय वाटतंय एक कमेंट करून नक्की कळवा.